विश्व ट्वेंटी न्यूज हरपल आपके साथ नमस्कार मी सुनीता प्रमोद अवघडे अंगणवाडी मदतीस आहे आठ भाई माळ्यामध्ये राहते आणि प्रभाग ख मधून मी प्रभाग दहा क्रमांक म्हणजे मी उमेदवारी भरलेली आहे अपक्ष म्हणून तरी माझ सर्वांनी मतदान करून मला सहकार्य करावं मी संधीचं सोनं करणार आहे आणि दोन पासून माझे बचत गट चालू आहेत बचत गटाच्या माध्यमातून मी महिलांचे सबलीकरण करत आहे आणि अंगणवाडी ही दोन हजार पाच पासूनच आहे तीन वर्ष मी म्हणजे स्वतःच्या पैशाने अंगणवाडी चालू केलेली आहे स्वतःच्या घरात आणि शेड शेडमध्ये सुरू केली आहे अंगणवाडीने नंतर दोन हजार आठ मध्ये मला ग्रँड मिळाल्यानंतर तरीही समाज मंदिर वगैरे काही मिळालेलं नाही तेव्हापासून मी माझ्या घरातच भरवत आहे अंगणवाडी आणि अंगणवाडीच्या माध्यमातून सर्व महिलांना सर्व ज्या काही एकात्मिक बाल विकासाच्या सेवा आहेत त्याचा लाभ देत आहे आणि सर्वां सर्व सर्वांनी सहकार्य करावे आणि आमच्यावर विश्वास टाकून आम्हाला मतदान करावे निवडून द्यावे आम्ही संधीच सोनं केल्याशिवाय सोडणार नाही आणि आम्हाला समाजकार्य हे करायचं आहे आम्ही समाजकार्याला वाहून घेणारे लोक आहोत इमानदारीने काम करतो नमस्कार माझे नाव अभिजित प्रमोद अवघडे माझी आई प्रभाग क्रमांक दहा इथून अपेक्षा उमेदवार म्हणून आम्ही अर्ज दाखल केलेला आहे प्रभागात आज आठ ते दहा वर्ष झालं मी ही सामाजिक क्षेत्रात काम करत आहे समाजा क्षेत्रात काम करत असताना आरोग्यविषयक कामं असतील युवकांची काय कामं असतील अ काही अडीअडचणी असतील नगरपालिकेतील काही दाखल्या संदर्भात आडे अडचणी असतात हे आहोरात्र कधीही मला युवकांनी मित्रपरिवाराने आवाज दिला तर मी त्या ठिकाणी उपलब्ध सहज उपलब्ध होतो आम्हाला पहिल्यापासूनच मला माझ्या परिवाराला आम्हाला त्या ठिकाणी समाजसेवा करण्याची आवड आहे इच्छा आहे आणि ह्या प्रभागातील सर्व मतदार बंधू बघिने आम्हाला नक्कीच ह्यावेळी संधी देतील आणि आम्ही त्या संधीचं सोनं केल्याशिवाय राहणार नाही आपण आम्हाला एकदा संधी द्यावी नमस्कार राज्यातील महत्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला युट्यूब वर सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन प्रेस करा